नमस्ते, मी उमेश गायकवाड, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा तालुका अध्यक्ष. आज आमचे सहकारी मित्र रावसाहेब चोरमले Baramati पंचायत समितीमध्ये भरघोस मताने विजयी झाल्याबद्दल आज आम्ही त्यांच्या राहत्या घरी आमच्या भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस दर्शनजी गोलांडे तसेच याच गणातील आमचे कार्यकर्ते म्हणून अतिशय चांगल्या प्रकारे काम करत असलेले रामदास नवले तसेच दादासाहेब करे यांच्या उपस्थितीत आम्ही आज चोरमल्यांचा सत्कार म्हणून आज आयोजित केला होता आणि त्यांना पुढील भावी वाटचालीसाठी त्यांना आम्ही आमच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील कार्य त्यांनी या गणात तसेच बारामती तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे काम करावे अशी त्यांना आम्ही या ठिकाणी आज विनंती केली. या पुढील त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा आमच्याकडून.
आज या ठिकाणी बारामती पंचायत समितीच्या मोरगाव गणातून चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले आमचे मित्र रावसाहेब चोरमले यांच्या सत्काराच्या निमित्ताने आम्ही आज त्यांच्या घरी आलेलो आहोत. या प्रसंगाचं एक वेगळेपण म्हणजे त्यांच्या विरोधात उमेदवार असलेले भारतीय जनता पक्षाचे रामदास नवले हे देखील आज त्यांचा सत्कार करत आहेत आणि खऱ्या अर्थाने युतीधर्म या ठिकाणी आम्ही जपलेला आहे. भावी काळात रावसाहेब चोरमले यांना चांगली संधी मिळो आणि त्यांच्या हातून मोरगाव पंचायत समिती गणात भरपूर सेवा घडो, लोकांची कामं होत ही अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो.
सदस्य, तुम्ही काय सांगाल थोडक्यात?
नमस्कार. आज आपल्या बारामती तालुका भाजपचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी माझा सन्मान करण्यासाठी आले. खरं तर सर्वांचंच मी मनपूर्वक असं अभिनंदन करतोय. सर्वजण माझे सहकारीच आहेत. देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी नेहमी म्हणतात, सबका साथ सबका विकास सबका विश्वास. या उक्तीप्रमाणे आपण सर्वांनी समोर पुढे गेलं पाहिजे आणि याच उक्तीप्रमाणे आम्ही बारामती तालुक्यामध्ये देखील सर्वांना सोबत घेऊन जाऊन सर्वांचाच प्रश्न सारखाच आहे, तो प्रश्न सोडवण्यावरती सर्वांनी मिळून काम करू आणि सर्वांनी आपापले सर्वांचे प्रश्न सोडवण्यात एकमेकांना सहकार्य करू, अशा प्रकारचं आमचं सर्वांचं सहकार्य एकमेकाला राहणार आहे. मी निश्चितच युती धर्म तर आमच्याकडून पाळला जाणार आहे, सर्वांना सोबत घेतला जाणार आहे. मात्र जो मोरगाव गणातून ज्या लोकांनी या ठिकाणी मला संधी दिली, त्या मोरगाव गणाचा सर्वात मुख्य प्रश्न शेतीच्या पाण्याचा आहे. तो प्रश्न जर सोडवायचा असेल तर सर्वांचे साथ असणं गरजेचं आहे. म्हणून आज या ठिकाणी भाजपचे पदाधिकारी आले आणि त्यांनी दाखवून दिले की आपल्या सर्वांना बरोबर राहावं लागेल, सर्वांना एकसंध राहावं लागेल, तरच आपण हे प्रश्न सोडवू शकतो. पुनश्च एकदा हे सर्वजण या ठिकाणी माझ्या घरी आले आणि सर्वांनी सन्मान केला. सर्वांचं हार्दिक असा आभार. धन्यवाद.